अक्कलकोट काँग्रेसचे तालुकाध्यक्ष आणि जिल्हा परिषदेचे माजी सभापती mallikarjun patil यांचा रुद्रावतार पाहायला मिळाला. सोमवारी सायंकाळी जिल्हा परिषदेतील माध्यमिक शिक्षण विभागाच्या कारभारावर त्यांनी संताप व्यक्त करत थेट शिक्षणाधिकाऱ्याच्या केबिनला कुलूप ठोकलं. यामुळे संपूर्ण जिल्हा परिषदेत खळबळ उडाली. करमाळा येथील महात्मा गांधी विद्यालयासह अन्य संस्थांच्या कामांसाठी अनेक नागरिक दिवसभर शिक्षणाधिकाऱ्यांची वाट पाहत होते. पाटील यांनी अनेकदा जगताप यांना फोन केला, मात्र त्यांना उत्तर मिळालं नाही. उलट शिपाई व लिपिकांचे फोन मात्र घेतले जात असल्याचा आरोप पाटील यांनी केला. शिक्षणाधिकारी कार्यालयात गैरहजर असल्यानं आणि लोकांची अडवणूक होत असल्याचं पाहून पाटील यांनी थेट केबिनला कुलूप लावण्याचा निर्णय घेतला. कर्मचाऱ्यांनी ही माहिती शिक्षणाधिकारी जगताप यांना दिल्यानंतर ते तासाभराने कार्यालयात दाखल झाले. शिक्षणाधिकारी आले तेव्हा mallikarjun patil आणि त्यांच्यात तीव्र वाद झाला. शिपाई व क्लार्कचे फोन घेता पण लोकप्रतिनिधींचा नाही, असा सवाल पाटील यांनी उपस्थित केला. यावरून दोघांमध्ये साडेआठ वाजेपर्यंत शाब्दिक चकमक चालूच होती. या प्रकरणाचे चित्रण करत असलेल्या एका पत्रकारासोबत शिक्षणाधिकारी जगताप यांनी उद्धट भाषा वापरल्याचा आरोप देखील यावेळी करण्यात आला.